महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महायुती सरकारनं जीएसटीच्या नावाखाली शेतकरी, व्यापारी, उद्योजकांचं कंबरडं मोडलंय. या सरकारला सत्तेतून हद्दपार करण्याची गरज आहे. तुळजापूर तालुक्याचे विद्यमान आमदार हे फसव्या घोषणा देत आहेत. नळदुर्ग येथे महात्मा बसवेश्वर महाराज आणि माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचा स्मारक पुतळा बसवणार होते, याचं काय झालं असा आरोप करत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवा अशी सडकून टीका राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे धाराशिव जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट धीरज पाटील यांनी केली आहे. धाराशिव जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं तुळजापूर विधानसभेची पूर्वतयारी करिता महाविकास आघाडीची नळदुर्ग येथे निष्ठावंत कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. पाहुयात.
मेळावा घेण्याचा पाठीमागला उद्देश काय होता आपला?
आज नळदुर्ग ऐतिहासिक नगरीमध्ये महाविकास आघाडीचा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, तसेच अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा आज निष्ठावंत कार्यकर्त्याचा मेळावा या ठिकाणी आम्ही आयोजित केलं. या मागचं उद्दिष्ट एकच आहे की येणाऱ्या काळामधील प्रत्येक निवडणूक ही महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकसंघ या ठिकाणी निवडणूक लढवणार आहोत. त्या दृष्टीनं एक पूर्वतयारी म्हणून आज विधानसभेची पूर्वतयारी आहे. येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये विधानसभेची बिगुल वाजणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही सर्वांना एकत्र करण्याचं काम आणि गेट टुगेदर करण्याचा स्नेह मेळावा या ठिकाणी आम्ही घडवून आणलेला आहे.
पुढे काय तुमचा अजेंडा असणार आहे पुढे?
आज महाविकास आघाडीच्या दृष्टीनं या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व पक्ष मिळून आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत आणि ह्या निवडणुकीमध्ये जे काही महाविकास आघाडीची श्रेष्ठी ठरवेल त्या पद्धतीने आम्ही वाटचाल करणार आहोत.
दादा, काय सांगाल, आजचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे, आपण तालुका अध्यक्ष आहात, त्या निमित्तानं?
तालुका अध्यक्ष नात्याने मी या मेळाव्याचं यासाठी समर्थन करतो की येत्या विधानसभेच्या निवडणुकीला आम्ही सामोरं जात असताना लोकसभेला कसं आम्ही महाविकास आघाडीचे सर्व आमचे कार्यकर्ते नेत्याच्या पाठीशी खंबीर उभे राहून भव्य उद्देश संपादन केलं, तसंच आता या येत्या विधानसभेच्या निवडणुकीवेळेस निव्वळ तुळजापूर तालुका नव्हे तर सबंध महाराष्ट्रात आमच्या महाविकास आघाडी सरकार यावं.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.